ग्रामीण भागात आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना गावातच आरोग्य सेवा उपलब्ध होऊन तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभले. यासाठी नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल Jalna आणि हॉटेल इंद्रायणी फॅमिली रेस्टॉरंट तळणी यांच्या पुढाकारातून शक्य झाल्याचं उद्घाटन प्रसंगी बोलताना भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव राहुल लोणीकर म्हणाले. Jalna येथील नवजीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि हॉटेल इंद्रायणी यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवारी तळणी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर आशिष राठोड, तालुकाध्यक्ष सतीशराव निर्वळ, रायू काँग्रेस जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सरकटे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी राहुल लोणीकर, डॉक्टर आशिष राठोड, ज्ञानेश्वर सरकटे यांची भाषणे झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नितीन सरकटे आणि आभार अशोक राठोड यांनी मानले. तळणीसह परिसरातील गरजू रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून आवश्यकतेनुसार औषधही वाटप करण्यात आले.
पूर्णपणे फ्रीमध्ये फ्रॅक्चरचे ऑपरेशन होऊन जातात तिथं. मुतखडा झाला, आयसीयूचे बरेच केसेस झाले, त्याच्यामध्ये दमा झाला तुमचा, त्याच्यानंतर निमोनिया झाला, कोणाला अटॅक आलेला असेल, अँजिओप्लास्टी लागत असेल, हे सर्व गोष्टी योजनेमध्ये होतात, फ्रीमध्ये होतात. याला फक्त राशन कार्ड आणि आधार कार्ड लागत असतो. ठीक आहे. आणि त्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
तळणी हे गाव गेल्या 35 वर्षापासून आम्ही पाहतोय. आमच्या वडिलांच्या कालखंडापासून आम्ही अगदी लहान असल्यापासून पाहतोय. मतदारसंघात सुद्धा तसा असणारा तेच आहे गाव. आता जरी दळणवळणाच्या सुविधा चांगल्या झाल्या, साहेबांच्या माध्यमातून रस्त्याची परिस्थिती बदलली, चांगली दळणवळणाची सुविधा झाली. आणि याही ठिकाणी जुनं एक आरोग्य केंद्र होतं, मला आठवतंय. जुन्या आरोग्य केंद्रामधून कारभार चालायचा. आता सुसज्ज असं आपण प्राथमिक आरोग्य केंद्र केलं, ते डॉक्टर आहे का? आहे ना? त्या ठिकाणी.
प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.